आमच्या भागात अक्षय तृतीयेला असा नैवेद्य दाखवला की अक्षय तृतीयेनंतर येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांसाठी असा स्वयंपाक बनवला जातो. पुरणपोळीसाठी मी 1.5 वाटी चणा डाळ घेतली आहे. मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मी चणा डाळ 1 तास भिजत घातली, ज्याने काय होतं ती लवकर शिजते. आता चणा डाळ शिजलेली बघा किती मऊ शिजली आहे. एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचे आणि फक्त चणा डाळ ही चाळणीत निथरत ठेवायची. हे चणा डाळीचं पाणी आणि थोडीशी चणा डाळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे, त्याच्यापासून aamti बनवायची आहे. तुम्ही बघू शकता चणा डाळ किती मऊ शिजलेली आहे. ती लगेच आता मी चाळणीतून वाटून घेते. चणा डाळ गूळ एकत्र करून मग शिजवून चाळून घेत असता, पण मी चणा डाळ मऊ शिजवून घेते आणि ती चाळून घेते, मग गूळ त्यामध्ये मिक्स करते आणि मग शिजवते, परत चाळत नाही. 1.5 वाटी चणा डाळ होती तर 1 वाटी आणि त्यापेक्षा जास्त थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. मिक्स करून तो गॅसवर आपल्याला चणा डाळ आणि गुळाचं मिश्रण आटवायला ठेवायचं आहे. पुरण शिजतंय तोपर्यंत आपण भाताची तयारी करणार आहे. 1 वाटी तांदूळ घेतले, ते 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. 1 वाटीला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. सोबतच 3 ते 4 तुपाचे किंवा तेलाचे थेंब घालायचे आणि चवीपुरता मीठ घालून कुकर आपल्याला शेगडीवर ठेवायचे. झाकण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणजे भात एकदम छान आणि मऊ होतो. एका बाजूला पुरणाकडेही लक्ष द्यायचं आहे आणि सारखं पुरण हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. आपलं पुरण तयार झालं की नाही, पुरणात चमचा उभा राहिल्यावर आपल्याला समजते. जर पुरणात चमचा उभा राहिला नाही तर समजायचे की आपले पुरण झालेले नाही. मग थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचे. जायफळची पावडर घातली आहे आणि पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चमचा उभा झाला आहे. पुरण झालं आहे. पुरण झाल्यावर लगेच आपल्याला भज्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं 3 ते 4 चमचे भज्यांचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घालून मिक्स केलं आहे. थोडासा ओवा आणि चवीपुरता मीठ घालून पुन्हा मिक्स केलं आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून बाजूला ठेवले, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजेल. आता आपल्याला आंब्यांचा रस करून घ्यायचा आहे. 2 आंबे मी पाण्यामध्ये घातलेले होते अर्धा तास. आता ते कापून घ्यायचे आहेत. चमच्याने आंब्याच्या सालीचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा. आंबे गोड होते त्यामुळे थोडीच साखर घातली आहे आणि थोडे दूध आणि वेलची पावडर घालून आंब्याचा रस पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. या पद्धतीने कन्सिस्टन्सी असावी, कारण आपल्याला तो puranpoli सोबत खायचा आहे. आता आपल्याला aamti बनवायची, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी खोबरे खिसून घ्यायचं आहे आणि एक मोठा कांदा त्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे. खिसलेले खोबरे मंद आचेवर आणि कमी तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जाळायचंही नाही आहे. असं ब्राऊन आणि थोडं काळपट अशा पद्धतीने भाजायचं आहे. आणि कांदाही त्याच पद्धतीने आपल्याला भाजायचा आहे, तोही खूप काळा करायचा नाही आहे, ज्याने कडवट चव येईल, आणि थोडा गुलाबी पण ठेवायचा नाही, ज्याने गोड चव येईल. थोडं एक चमचा धनं भाजून घ्यायचं आहे. धनं तडतड उडायला लागले की लगेच काढून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ते वाटायचे. पाणी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घेऊन कढीपत्ता, नंतर आपला गरम मसाला जोही आपण वापरणार आहोत तो मसाला आणि हे वाटलेलं वाटण व्यवस्थित मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघा, तेल सुटलं आहे मिश्रणाला. त्यानंतर आपण जे डाळीचं पाणी आणि थोडीशी चणा डाळ जी काढलेली होती शिजलेली ते आपल्याला घालायचं आहे आणि मस्त छान उकळी आणायची आहे. त्यामध्ये आपल्याला हवी तेवढी आपण कन्सिस्टन्सी ठेवू शकतो, पातळ ठेवू शकतो, नाही तर थोडंसं दाटसर ठेवू शकतो. आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि वरतून कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपली ही aamti तयार होते. भात आणि ही aamti म्हणजेच rasshi bhat असं हे कॉम्बिनेशन आहे. आणि त्यामध्ये kurdai जर असली तर खायला खूप अप्रतिम लागतं.
त्यामुळे आमटीला छान टेक्स्चर येतं आणि चवही खूप छान लागते.
अशा पद्धतीने आपली ही aamti तयार होते. तर आमच्या भागात या आमटीला रस्सी किंवा saar असंही म्हणतात. आता आपण बनवूया puranpoli. कणिक ही आधीच मळून ठेवायची, म्हणजे ती मुरते आणि पुरणपोळ्या ह्या मऊ आणि लुसलुशीत होतात. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपलं कणिक जर आपल्याला गव्हाच्याच पूर्णपणे गव्हाच्या पुरणपोळ्या बनवायच्या असेल तर कणिक हे साडीच्या पदराने असं मस्त गाळून घ्यायचं. खूप छान असं मऊ पीठ निघते, किंवा चाळणीने पण, चाळणीपेक्षा साडीच्या पदराने खूप छान पीठ चाळले जाते, त्याच्या पुरणपोळ्या छान होतात. पीठ मळताना तेल पाण्याचा हात लावून जोर देऊन पीठ मळायचं, म्हणजे काय होतं ते मुरतं आणि पोळ्या मऊ होतात. करून घ्यायच्या आहेत. गुढीपाडव्याला मी एक पारीची puranpoli बनवली होती आणि मी या पद्धतीची puranpoli दाखवते दोन पारीची. पिठाचे दोन गोळे घेतले छोटे छोटे, ते व्यवस्थित लाटून घेतले. पुरण हलक्या हाताने पसरवून घेतले. नंतर दुसरी पारी ही पुरणावर घातली आहे आणि थोडंसं हलक्या हाताने दाब देऊन व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळीकडे पुरण पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे. जे आपण पुरणाची छोटी पोळी बनवलेली असते ती व्यवस्थित हातावर पसरवून घ्यायची, जेणेकरून काठापर्यंत पुरण जातं आणि पोळी लाटल्यानंतर आपल्याला काट काट लागत नाही. हलक्या हाताने सर्व बाजूने पोळी लाटून घ्यायची आहे. puranpoli न उचलताही तुम्ही लाटू शकता. त्यासाठी पोळपाटाला कपडा बांधा किंवा मग तांदळाच्या पिठावर तुम्ही puranpoli लाटा किंवा एक सफेद पेपर घ्या आणि त्यावर puranpoli लाटा. शिवाय गव्हाचे जे पीठ असते ते साडीच्या पदराने गाळून घ्या, म्हणजे puranpoli एकदम मऊ होते. आणि तुपावर अशी मस्त खमंग भाजायची, दोन्ही बाजूने भरपूर तूप लावायचे. aamras असल्यावर पुरणपोळीला तूप पाहिजेच, म्हणजे छान पचनही होते आणि पोट भरते. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने puranpoli भाजून घ्यायची आहे. भरपूर तूप लावायचं आहे. बघा puranpoli कशी फुगली आहे. याही पद्धतीने करून बघा, खूप छान puranpoli होते. मी गुढीपाडव्याला एक पारीची केली होती, यावेळेस मी अशी या पद्धतीने केलेली. अशी आपली puranpoli तयार आहे. त्यानंतर आपल्याला तळणाचं साहित्य बघायचे. kurdai, papad जे काही असेल ते तळून घ्यायचे. भज्याचं पीठ आपण भिजवलं होतं, त्याचे आपण हाताला मला थोडा चटका बसल्याने मी चमच्याने भजे सोडले. साधे सिंपल भजे घरात आवडतात कधी कधी, तर त्या पद्धतीने मी भजे बनवलेले आहे. आता आपण जेवणाचे ताट वाढूया. सर्वात आधी मस्त असा हापूस आंब्याचा रस, त्याच्या शेजारी लुसलुशीत मऊ अशी puranpoli, भात, भातावर थोडी aamti, रशी, शेजारी रशीची वाटी, भजे, kurdai papad आणि सोबत रशी भातावर खाण्यासाठी लिंबाची फोड आणि आपल्या आमरसावर मस्त अशी तुपाची धार. अशा आपल्या सोप्या सुटसुटीत पारंपरिक रेसिपींसाठी Happy Minds या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी संदर्भात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.